पाथर्डी तालुक्यामधील चिंचपूर ईजदे येथील जिल्हा परिषद शाळेला टाळं ठोकून आंदोलन करण्यात आलं. यापूर्वी लेखी निवेदनाद्वारे शिक्षकांची बदली रद्द व्हावी अशी मागणी तालुका प्रशासनाकडे केली गेली होती. याची गांभीर्यानं दखल न घेतल्यामुळे ग्रामस्थांनी शाळेला टाळं ठोकत मुले शाळेमध्ये न पाठवण्याचा पवित्रा हाती घेतलाय. चिंचपूर ईजदे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये एकूण सहासष्ट विद्यार्थ्यांचा पट असून तीन शिक्षक या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण देत होते. अचानक एका शिक्षकाची बदली या ठिकाणाहून करण्यात आली. या गोष्टीचा शिक्षण विभागाने कोणताही विचार न घेता विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर गदा आणण्याचं काम केलं आहे. या शिक्षकाची बदली त्वरित रद्द करावी अशी भूमिका आता शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी हाती घेतली आहे. या संदर्भात दोन वेळा पंचायत समितीकडे लेखी तक्रार देखील केली होती. जोपर्यंत शिक्षकांची बदली शिक्षण विभाग रद्द करत नाही, आपल्या पाल्याला शाळेमध्ये तोपर्यंत न पाठवण्याचा निर्णय पालकांनी शालेय व्यवस्थापन समितीनं घेतला असून तोपर्यंत शाळा बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. या दिलेल्या निवेदनावर जालिंदर खेडकर, अशोक कुंडलिक खेडकर, काशीनाथ खेडकर, सुधीर पालवे, विशाल खेडकर, पोपट डोळे, शरद खेडकर, केशव बाबुराव खेडकर, बबन खेडकर, घनश्याम खेडकर, मारुती दहिफळे, शहादेव नागरगोजे, वाल्मिक डोळे, राजेंद्र कंठाळे, संजय खेडकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.